आता एक मोठी बातमी समोर येते. उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या बालेकिल्ल्यात वनमंत्री गणेश नाईक यांचा जनता दरबार आहे. तर शिंदेंच्या बालेकिल्ल्यात गणेश नाईकांच्या या जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलंय. ठाण्यात गणेश नाईकांच्या जनता दरबाराला सुरुवात झाली आहे. तर यावेळी ठाणेकरांनी मोठा प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळतंय. गणेश नाईकांच्या या जनता दरबाराला मोठी गर्दी जमल्याची माहिती सध्या समोर येते. त्यामुळे गणेश नाईक यांच्या जनता दरबाराला आता ठाणेकरांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिल्याचं सध्या पाहायला मिळतंय. ठाण्यामध्ये गणेश नाईकांनी हा जनता दरबार भरवलाय. तर त्यापूर्वी त्यांनी प्रतिक्रिया देताना देखील जनता दरबार महायुतीच्या नेत्यांमध्ये कुठलीही कुरघोडी करण्याचा प्रयत्न नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. त्याचबरोबर महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी हा जनता दरबार घ्यायला लावलाय आणि हा कुठल्याही पक्षाचा कार्यक्रम नसून जनतेसाठी कार्यक्रम असल्याचं म्हटलंय.
हे बघा, शह देण्याकरता वैरत्वाची भावना असावी लागते. हा, माझ्या मनात वैरत्वाची भावना नाहीये. जनतेची कामं घेऊन जनता मंत्रालयात येऊन इतका त्यांना त्रास होऊ नये म्हणून जनतेच्याच जवळ जाऊन त्यांची गाऱ्हाणी ऐकावी याकरता हे दरबार आहे. पहिला दरबार नवी मुंबईत झाला, दुसरा पालघरला झाला, हा तिसरा येथे अठ्ठावीस तारखेला नवी मुंबईत परत आहे, परत पालघरला होईल. आणि भविष्यकाळामध्ये पालघर जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये आणि ठाणे जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये जनता दरबार घेऊन जनतेची कामं ऐकली जातील.
आपल्यासोबत संजीवजी नाईक आहेत. आता सुद्धा त्यांच्या हातामध्ये आपण पाहतोय काही निवेदनं आहेत. या निवेदनांची निराकरण जे आहे ते गणेश नाईक करणार आहेत. आपल्यासोबत संजीवजी नाईक आहेत. सर, ठाण्यामध्ये जनता दरबार होतोय. खरं तर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचं ठाणे म्हटलं जातं. गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा रंगली आहे की काही कुरघोडी करण्यासाठी हे जनता दरबार नाहीये ना.
Jai Maharashtra. जय महाराष्ट्राला Jai Maharashtra केलं पाहिजे. या ठिकाणी कुठलीही कुरघोडी नाही आहे. माननीय Devendra Fadnavis साहेबांनी एक चांगल्या पद्धतीचा संदेश लोकांमध्ये दिलेला आहे की प्रत्येक मंत्र्यांनी रस्त्यावर जनतेमध्ये जाऊन काम करायला पाहिजे. आणि गणेश नाईक साहेबांनी दोन हजार म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव, दोन हजार पाच, दोन हजार चौदा असे अनेक वर्ष जनता दरबार म्हणजे एक मंत्र्यांना भेटायला पाचशे लोक जातात मंत्रालय मंत्र म्हणजे मंत्रालयात. त्याच्यापेक्षा एक मंत्री जर त्या ठिकाणी आला तर पाच हजार लोकांना भेटतील, पाचशे लोकांचं जाणं येण्याचं अडचण नाही. आणि मला वाटतं की हा चांगला स्तुत्य उपक्रम आहे. माननीय Eknath Shinde साहेब असतील, माननीय Devendra Fadnavis साहेब असतील, माननीय अजितदादा, हे तिन्ही नेतृत्वाने ठरवलेलं आहे की महाराष्ट्राच्या प्रत्येक मंत्र्यांनी या ठिकाणी दरबार लावले पाहिजेत. आणि मला असं वाटतं की ठाणे जिल्हा सर्वात मोठा जिल्हा आहे, सर्वात जास्त महानगरपालिका नगरपालिका आहेत, तर अशी कुठलीही कुरघोडी नाही. तिन्ही पक्ष हे एकत्रितरित्या हा जनतेमध्ये जनतेने निवडून दिलेला सरकार आहे, त्याच्यामुळे हे सरकार लोकांना जाईल आणि जास्तीत जास्त लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आहे. इथे कुठलीही कुरघोडी नाही, हा कुठला पक्षाचा कार्यक्रम नाही.
नक्कीच काही वेळातच या जनता दरबाराला या महाजनवाडी हॉलमध्ये सुरुवात होईल आणि त्यानंतरच एकंदरीतच किती जण गणेश नाईक यांच्याजवळ आपली गाराणी मांडतायत आणि किती जणांचे ज्या शंका आहेत किंवा समस्या आहेत त्यांचं निराकरण गणेश नाईक करतायत हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, ठाणे.
तर वनमंत्री गणेश नाईकांचा हा जनता दरबार आहे ठाण्यामध्ये. ज्या उपमुख्यमंत्री Eknath शिंदेचा ठाणे हा बालेकिल्ला मानला जातो, त्या ठाणे Eknath Shinde यांच्या बालेकिल्ल्यामध्ये ठाण्यामध्ये वनमंत्री गणेश नाईकांचा जनता दरबार आहे.